तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Ajay zipru bhoir YouTube Marathi चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला नवीन रिक्षा घेण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात ह्याच टॉपिकवर मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमचे सर्व डाऊट्स क्लिअर करणार आहे की आपल्या नवीन रिक्षा घेण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात, कोणकोणत्या प्रोसेस असतात, ते आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि जर मित्रांनो तुम्ही माझ्या चॅनल नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच रिक्षाच्या रिले रिलेटेड व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. तर मित्रांनो, कुडूस, आंबाडी, वाडा, नेहरवली किंवा इतर ठिकाणी तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला देखील नवीन रिक्षा घ्यायची आहेत आणि तुम्ही कन्फ्यूज आहेत की कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील, तर मित्रांनो तुम्ही मला इंस्टाग्रामवर मेसेज करून फॉलो करू शकता. आपल्याकडे एजंट पण आहे, आपण त्याशी संपर्क करून तुमच्याशी मी तुम्हाला रिक्षा काढून देण्यास मदत करेन. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला रिक्षा चालवता येणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही आर टी ओला जाल तेव्हा ते तुम्हाला आर टी ओ रिक्षा चालवायला सांगेल, ती तुम्हाला चालवता आली पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो, तुमच्याकडे थ्री व्हीलर कॅबचे लायसन असणे खूप गरजेचे आहे. जर ते नसेल तर ते तुम्हाला काढायचे आहे. जर तुम्हाला लायसन काढायची प्रोसेस माहीत नसेल तर मी तुम्हाला ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर मित्रांनो, आधार कार्ड असणे खूप महत्त्वाचं आहे आणि ते अपडेट देखील असलं पाहिजे. आणि आधार कार्डच्या ॲड्रेसमध्ये एस ओ सी ओ असते, ते खूप गरजेचं आहे. याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, याच्यामुळं आपल्याला लायसन काढायला खूप मदत होते आणि आपला मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक असला पाहिजे. तर मित्रांनो, लायसन काढण्यासाठी तुम्हाला दोन passport size photo, Aadhaar card, PAN card, light bill, voter I D आणि पासपोर्ट हे सर्व डॉक्युमेंट्स लागतील. तर मित्रांनो, हे सर्व डॉक्युमेंट्स रिक्षाच्या लायसनसाठी लागतात, तर ते तुमच्याकडे असणं खूप महत्त्वाचं आहे आणि नसतील तर ते तुम्हाला काढावेच लागतील. तर मित्रांनो, चला आता आपण रिक्षाची बॅच कशी काढतात ते पाहूया. तर मित्रांनो, रिक्षाच्या बॅचसाठी आपल्याला Aadhaar card, PAN card, P C C म्हणजे पोलीस व्हेरिफिकेशन दाखला, डोमासिल आणि एस एस सी म्हणजे स्थानिक वास्तव्याचा पंधरा वर्षापूर्वीचा दाखला, हे सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला काढावे लागतात बॅचसाठी. हे सर्व काढून झाल्यावर मित्रांनो आपण बॅचसाठी अप्लाय करू शकतो. तर बॅचला अप्लाय केल्यावर बॅच आपल्याला जवळजवळ सात आठ दिवसांनी मिळून जाते. मित्रांनो, बॅचला अप्लाय केल्यानंतर जे आपलं लायसन असतं त्यावर आपला बॅच नंबर प्रिंट होऊन येण्यासाठी जवळजवळ दहा ते पंधरा दिवस लागतात. तर मित्रांनो, लायसन आणि बॅच काढून झाल्यानंतर आपल्याला नवीन रिक्षा घेण्यासाठी परमिटची गरज लागते. तर परमिट घेण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात, तर चला मित्रा पाहूया. तर मित्रांनो, परमिटसाठी आपल्याला Aadhaar card, PAN card, P C C, domicile, S E C, दोन पासपोर्ट साईज फोटो आणि ॲफिडेविट एवढे सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला परमिट काढण्यासाठी लागतात.
तर मित्रांनो, तुम्हाला परमिटसाठी एवढे सर्व डॉक्युमेंट्स घेऊन अप्लाय करायचं आहे आणि अप्लाय केल्यानंतर थोड्याच दिवसांनी तुम्हाला तुमचं परमिट भेटून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला इरादापत्र म्हणजे परमिट, ज्यावर तुमचा लायसन नंबर, बॅच नंबर असतो, ते घेऊन नवीन रिक्षा घेण्यासाठी जा आणि नंतर मित्र तुम्हाला देखील भेटेल अशीच नवीन माझ्यासारखी करकरीत मस्त नवीन रिक्षा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशी आहे माझी रिक्षा. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.